जावळे गावची आज खूप पब्लिक आहे आणि गाडी फुल प्रथमच अशी भरली आहे. तुम्ही पाहू शकता की इकडे पूर्ण गाडी भरली आहे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही केळशीत प्रॉपर आलो आणि केळशी म्हणजे काल भैरव हॉटेलमध्ये आम्ही आता वडापाव खाण्यासाठी खास आलो आहे. तर मित्रांनो, आता आम्ही केळशीत प्रॉपर आलो आहे हॉटेलमध्ये आणि आमची भक्तीबाईच्या सगळ्या मैत्रिणी आल्या त्या बघा इकडे. आणि सगळ्यांना म्हटलं एक एक आपण वडापाव खाऊया. बऱ्याच दिवसांनी आम्ही केळशीत आलो आहे आणि म्हटलं फर्स्ट टाईमच ह्या अशा नवीन हॉटेलमध्ये आमचा प्रवेश आहे. आणि भक्तीच्या मैत्रिणीसुद्धा त्यांच्या केळशीतल्याच प्रॉपर आहेत. आणि मग त्याने आम्हाला इथे वडापाव खाण्यासाठी भक्तीच्या मैत्रिणी बघा इकडे हे एक आहे आणि इकडे एक आहे बघा. हे बघा, त्यांनी आम्हाला वडापाव खायचा आग्रह केला दोघांना. म्हटलं चला त्यांचा मान ठेवूया आपण. चला, रेडी झालेली आहे आमची फ्राय. चला सगळ्यांनी जेवायला या, एक नंबर. हे बघ. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कशा आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपल्या मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही कोकणामध्ये आज पार्टी आहे आणि ती पार्टी बनवतो आम्ही एकदम वेगळी स्पेशल बनवतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही पार्टीचा जो मेजवानी बनवण्याची सिस्टम आहे, पद्धत आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मित्रांनो, तुम्ही कोकणात कुठे जर असाल तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे रेसिपी बनवायची आहे. पार्टी करतो आहे आम्ही, ती पण कौलावरती फ्राय बनवतो आहे, चिकन फ्राय. ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण जास्त अधिक वेळ न घेता आपल्याला ही रेसिपी बघायची आहे आणि कौलावरती फ्राय कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओ तुम्ही जास्त बघताय, खूप प्रतिसाद येतोय मला आणि माझ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात म्हणून तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, आपले जर चॅनलवर नवीन असाल तर बाजूला जी घंटेला क्लिक करा आणि सबस्क्रायबर बना आणि मला सहकार्य करा आणि आपल्या नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, आपण अधिक वेळ न घेता आपल्याला व्हिडिओ पूर्णतः बघायचे आहे. इकडे आमच्या मनसुवरनी फ्रायची नवीन पद्धत सुरू केली नाही आणि ती पण अशी की कौलावरती बनवायची फ्राय आहे. बघूया आता कशा प्रकारे होते ती. काहीतरी नवीन वेगळी पद्धत आहे, बघूया खायला किती चवदार वाटतं ती.
मस्तपैकी आंब्याच्या सावलीखाली, आंब्याखाली, कलबाखाली. बघा इकडे वरती आमची बाग आहे. तर मित्रांनो, इकडे आता आम्ही आज पार्टी करतोय कौल फ्राय. बघा कशा प्रकारे करतोय. बघा कौलावरती चिकन फ्राय होतोय. चिकन पूर्ण आम्ही रेडी करून ठेवलेलं अगोदरच आणि आता फ्राय चालू आहे. तुम्हाला दाखवतोय बघा अशा प्रकारे कौलावरती फ्राय करायचे असते. पण याला तेल जास्त. हां असे, हां इकडे असा तेवढा गरम होतो ना, नंतर खाली टाकायचं त्याला.
फ्राय होत आहे.
तेल कमी वापरा.
काय शिजणार नाही.
बस झाले, बस पुढे नसतं नको, तिथे नाही होणार अगो. तिथे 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 मध्ये टाकेल. बाग आहे वरती, बाग आहे. बागेच्या बरोबर खाली आम्ही हे चिकन बनवतोय. मला वाटतं फिरवायला लागत आहे थोडा.
आता फिरवत आहे.
अशी फिरव, हां एक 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 फिरव सावकाश.
जास्त पडले ना तर फिरव भेटत नाही.
खालचा पण फिरव, नीट पकडून फिरव व्यवस्थित. हां त्यांना राहून दे, यांना यांना फिरव.
पण आताच टाकली. तुमच्यातले फोटो बघू द्या.
इकडे भैया
आम्ही पण
मग इकडे फ्राय सुरू झालेली आहे आणि इकडं सगळे मंडळी वाट बघतायत कधी फ्राय होते ती. आमची ऋतू आली आहे, मामाची पोरगी, आणि हा एक मा मामाचा पोरगा आला आहे
मामाची पोरगी.
रुणाल. वाट बघतायत कधी इकडं फ्राय होते ती.
हा हा
एक नंबर फ्राय झालेली आहे बघा, वास पण लय भारी सुटलाय.
हा
बाबू जास्त करपवू नको हां.
या इकडे.
मस्त झाले, एक जबरदस्त, एक नंबर व्हिडिओ. आता सर्व त्या चिकनवर फ्राय होतोय, झाले फ्राय, एक नंबर झाले आहे. बघूया आता थोड्या वेळात खायला बसू आम्ही. मस्त सुगंध पण सुटलाय जबरदस्त, काहीतरी वेगळी रेसिपी बघायला मिळते. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमच्या गावाला कुठे असाल ना, कोकणामध्ये असाल तर नक्कीच असे व्हिडिओ तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा, लय भारी होते. सोपी पद्धत आहे, काय त्याच्यात अवघड नाही आहे. सुरुवातीला कौलाला तेल लावायचं असतो आणि त्याच्यानंतर मग ती वरती फ्राय बनवून ठेवायची. त्या फ्रायला पहिलं मीठ मसाला लावून एक दोन तास आधी बनवून ठेवायला पाहिजे, म्हणजे त्याचं चवदार मीठ बीठ चांगलं मस्तपैकी मिक्सिंग होतं त्याच्यामध्ये. आमचे ऋतू आले आहे त्या पार्टीला आणि मनसूर दहावीला पास झाला ना, म्हणून ही पार्टी आहे स्पेशल. चला तर मित्रांनो आता आपल्याला शेवटचा फ्राय सुरू आहे. चला बघूया, सगळी मंडळी वाट बघतायत कधी चिकन तयार होतोय, फ्राय तयार होतोय आणि आम्हाला सर्वांना मस्त रगडायला भेटेल असा त्यांची वाट पाहतायत. बघा इकडे मस्तपैकी सगळे तयार आहेत. हा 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 काय वास सुटलाय, वा वा वा. असं वाटतं मला आत्ताच खायला पाहिजे, पण ते अजून झाले नाही ना पूर्ण. हे आमची ऋतुजा आले पार्टीसाठी, स्पेशल पार्टी बनतोय आणि आम्ही पहिल्यांदाच अशी रेसिपी बनवतोय, म्हणून तुम्हाला ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नाही हे बघा कलबावरती आंब झाले आहेत, पण अजून लहान लहान आहेत, बऱ्यापैकी झाले नाही. हे बघा मस्तपैकी बघा झालेत, काय काय तयार झालेत. बघा बघा बघा, हे बघा आंबे बघा कसे तयार झालेत है ना. हे बघा इकडे गुड आहे, हे बघा,
तुला मॅरिनेशन बरोबर झालं नाही नंतर काय झाला काय झालं.
कुठचा
हे बघा इकडे
जरा येत आहे.
हा.
तयार झालेत, पण अजून बऱ्यापैकी झाले नाही. हे बघा
ते ना, काळजी ठेव.
तिकडे घेऊन जा.
आणि आंब्याच्या बरोबर आंब्याखाली
दारातलं अडीच किलो आणलं.
रानामध्ये आलं.
आंब्याखाली आमच्याकडं ही पार्टी होते बघा.
मग दोन किलो काहीतरी आणलं.
आंब्याच्या खाली तयार होते फ्राय, एक नंबर फ्राय होतोय. सगळी
ठीक आहे, साड्या छान आहेत दोघींच्या. हा काय कधी पडलेले नंतर?
गया अजून.
हा, गेल्या वर्षी गणपती. हे आपलं भजन पण आणि आपल्या साड्या ए, ह्या वर्षी कसली मॅचिंग करायची?
आज चिकन वडे बनणार आहेत.
अशी
चिकन वडे बनवायला सुरुवात झालेली आहे आणि आज इकडे आम्ही पार्टी करतोय.
हे करूया का आपण?
आमचा मनसवर पास झाला दहावीला, म्हणून आम्ही आज पार्टी करणार आहोत. पार्टीला सर्व आमरे भाचा भाची जेवायला आलेत आणि म्हटलं सर सर्व मामांची मंडळी आले जेवायला आज येणार आहात.
मामाची सर्व मंडळी.
अरे थांब, फक्त मला स्नॅप.
आम्ही इकडं मस्तपैकी
नाही गेला.
वडे बनवतोय बघा. इकडे वडे सुरू झालेत बनवायला.
आता काय झालेलं सर्दी.
आ एक नंबर, लय भारी वड. खा खा खा, वडे खावा.
पॉनी टाकलाय,
आधी
हम्म.
पॉनी टाकलाय.
चला, आमची फ्राय तयार झालेली आहे. एक नंबर मेजवानी, जबरदस्त. चला जेवायला बसले ते बघा, वाट बघतात कधी पानावर वाढतात काय. हे बघा सगळी वाट बघतात. हा, अजून पुढ्यात पडलाय, कधी तोंडात घास जातोय का वाट बघतात. सगळी वाट बघतात, फक्त अजून ठेवलेला नाही पुढ्यामध्ये. आता ठेव. ए चला वाडा सर्वांना एक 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 एक. हा
माझ्याच आहे बुड्या. तू पण खाली.
चला जेवायला या. काय काय कोणाला हवाय त्याने घेत जावा,
काय झालं?
जो आवडेल तो घ्या, किती पोटभर खा.
पाहिजे.
ए काहीच काहीच नाही. यो सगळं तिकडून तिकडून उचलून नेलं.
घे. असंच बे एक
असू दे.
कालीच असेल असेल.
हा, तो खा घे. काय आहे? हा नाही. बाबू मला हो मामा, असे व्हिडिओ काढू नका, जसं काय हावरटासारखं
काय
कालीच आहे ना?
घेताय.
हे घे.
ए, नको नको नको, मला नको बस.
ते रसा कोणाला हवाय?
हा मध्ये खालीच आहे तो. मध्ये.
हा?
खालीच आहे.
थोडासा तोडून दे, जास्त बी नको मला.
हे रसा कोणाला हवाय?
मला
नाही, रस्सा पातळ झाला.
ते मला जास्त त्याच्यात चिकन नको देऊ, कारण इथे
रस्सा दे मला.
चला तर या आता जेवायला बसतो आम्ही.
मला डिश नको दे.
आता जेवायला सुरुवात केली आहे.
नाही तांब्या दे.
चिकन आणले आणि चिकन फ्राय
शेजवान चटणी नको.
वाटी दे रे, वाटी दे,
आणि वडे एक नंबर. हे बघा, सगळे आम्ही आता जेवायला बसतोय.
तांब्या दे पुढे इथं.
बरं वाटते एकत्र जेवायला बसल्यावर. सगळे मस्त पार्टी आहे आमची. मनसोर पास झाल्याने म्हणून पार्टी देतोय आम्हाला.
म्हणून मला पण दिसेल.
देव.
छान.
तुला हा.
पे ना मी पे ना.
या जेवायला या सर्वांनी, आपल्या हाताने जेवा.
देव.
मला म्हणतो तिकडं देतो पाणी इकडं म्हणसर.
का तुम्हाला शेजवान केळीची पानं जेवायला.
उपास आहे.
खा, ताव मारा मटणावर, ताव मारा. पोल्या पण खा तेवढ्याच. ऋतुजा पोटभर खा. हाडा शेवट मला दे, मी हाडा खान. मटण भारी झालं ना व्या?
हो
मस्त झालं. परा पण भारी झालं होतं नाही?
हो.
तू किती फळ खाल्लंस?
पाच.
मी पण पाच.
जास्त खाल्लं.
नाही, पाचच खाल्लं. मटण चांगला झाला मस्त. पोळ्या पण भारी नरम झाला नाही?
हम्म.
माग दिवसात काय भेटला पोळ्या माग दिवसाला.
हा.
मटण मस्त झालं ना व्या? भारी.
हो मग भारी झालेला.
हम्म. हा काय माझं मटण?
मला काय माहित तुम्ही खाल्ला अशी पोरी सोबत.
अहो आता इथं फरायचं मटण ठेवलेलं मी.
आता तर तुकडा म्हणून खाल्ला हो तुम्ही.
हा काय पोली खाल्ला मी, इथं मटण ठेवलेला.
<laughs> मटण पण खाल्ला त्याच्यातला.
अहो बाया मटण नाही घेतला मी.
खाल्ला मी बघितला.
बाय तू काय बघितलं? मी
तिथे मांजूवाले तो घेऊन गेला असल.
मांजूर कसा नेल? काय पण काय बोलतोस तू मांजूर?
तुम्ही माझ्याशी बोलत होता त्याच्या लक्षात असल.
आता इथं ठेवलेला एकच फळ शिल्लक राहिलेला बाय माझा. तू तुझा संपलेला.
मग तो घेऊन गेला असेल मांजू. मग माझ्या ताटलीत दिसतंय कुठं?
काय बाय का दोन तर ती मी तीन दिलेली फळं, त्यातले दोन खाली एक ठेवलं तो पण गायब केलास.
पाच फोडा करली तुम्ही, तीन फोडा कशी ठेवाल?
काय बाया काय उगाच नाव खराब करतेस. तीन फळा दिलेली, पाच कुठं तीनच दिली, त्यातल्या दोन खाल्ली एक ठेवलेला.
काय परत दोन घेतली तुम्ही.
कुणी काय हा एक पुढ्यातला होता तो पण गायब केलास बाया तू.
मी कधी करू? आ हाय
काय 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 करत स्वतः खात राहते उगाच खायचे वांदे आमचं.
हाय काय माझ्या ताटलीत?
काय ताकदीत नाही, तू गायब केलास कुठं?
आ हाय गणात आ काढू.
काय हा काय ना फालतू काय करतोस.
आणि त्याच्या आधी.